नमस्कार, Cooking With Meera मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे ओल्या नारळाची खीर. ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. एक नारळाचं आहे ना हे दूध करून घेतलं, साधं दूध, शेवई, ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम आणि मनुके, थोडासा एक चमचा रवा, साजूक तूप, ओलं नारळ आणि चवीपुरतं मीठ. कढईमध्ये ना अर्धा चमचा तूप टाकून आहे ना आपल्याला आहे ना शेवई भाजून घ्यायची. शेवई ना आपली भाजून झाली. ही शेवई ना आपल्याला जास्त लाल पण नाही करायची. शेवई आहे ना आता काढून घेते. अर्धा चमचा तूप टाकून आहे ना आपण आहे ना नारळ भाजून घेऊ. नारळ आपलं भाजून झालं. आता आपण आहे ना त्यात रवा भाजून घेऊ. रवा आता आपल्याला साईडनीच भाजून घ्यायचा. रवा आता आपल्याला नारळामध्ये मिक्स करून आहे ना भाजून घ्यायचा. आता आपण एक वाटी दूध घेतलं, ते दूध घालून घेऊ. नारळाचं दूध पण घालून घ्यायचं. भाजलेली शेवई खिरीला आहे ना आपल्या चांगली आता उकळी आली. आता आपण आहे ना त्यात साखर घालून घेऊ. साखर आहे ना ही तुम्हाला किती गोड किती फिक्की पाहिजे त्या हिशोबाने घाला. चवीनुसार थोडंसं मीठ. खिरीमध्ये ना आपण रवा घातल्यामुळे आहे ना आपली खीर आहे ना अशी मस्त घट्ट होती. आणि आता काय आहे, सणासुदीचे दिवस आहे, नेमकं रोज गोडाचा पदार्थ नैवेद्यासाठी काय करावा, तर अशी झटपट आहे ना तुम्ही ओल्या नारळाची खीर करू शकता. खूप छान होते आणि खूप छान लागते. आता खीर आपली चांगली उकळली. आता आपण आहे ना त्यात हे घेतलेले ड्रायफ्रूट सगळे टाकून घेऊ. ड्रायफ्रूट टाकून आहे ना आपल्याला आहे ना खिरीला आता एक उकळी येऊन द्यायची. बघा आपली नारळाच्या दुधापासून आणि ओल्या नारळापासून खीर किती छान तयार झाली. आता आहे ना मी ती एका बाउलमध्ये काढून घेते. नारळाच्या दुधाची खीर आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बनवली तशी नारळाच्या दुधाची खीर करून बघा.